खामगाव येथील हिरा नगर भागात श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात भाविक मोठ्या संख्येने सहभागी होऊन लाभ घेत आहेत.
पाठीमागे डोळे, पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी आणि पाठीमागे डोळे झाकून उभी ती जनी. चार युगाची जनाबाईच्या जीवनातली साधना. पण संत जनाबाई जन्माला यायच्या आधी संत जनाबाईच्या आईवडील पंढरपूरची वारकरी होती. अगदी चरित्राला स्पर्श करतो आणि तुमचा अभंगात प्रवेश करून देतो. मला रिटर्न भेटत नाही हो दादा. सुरुवातीला जसा लागला होता की नाही तसं थोडे मॉनिटर सोडले. अगदी चरित्राला स्पर्श करूयात, अभंगाकडे तुमचा प्रवेश करून देतो. ऐका, संत जनाबाई जन्माला यायच्या आधी संत जनाबाईचे आईवडील पंढरपूरचे वारकरी होते. जमला आता. पंढरपूरला जाणं, पंढरपूरहून येणं एकच साधना त्यांच्या जीवनामध्ये होती. फक्त कष्ट आहेत, मुलगा नाहीये, मुलगी नाहीये, संतान प्राप्त नाहीये. एक दिवस भगवान परमात्म्याने स्वप्नामध्ये दृष्टांत दिला आणि त्यांच्या घरामध्ये गोड अशा कन्येचा जन्म झाला. त्या कन्येचं नाव काय? संत. तुम्ही काय शपथ घेऊन आलाय का आज बोलायचं नाही कीर्तनात म्हणून? संत. पण संत जनाबाईचा ज्या वेळेला जन्म झाला त्यावेळेला जनाबाईच्या आईवडिलांनी जनाबाईच्या जन्माचं स्वागत केलं. काय केलं? स्वागत. आपण करतो का मुलीच्या जन्माचं स्वागत? मावशा हो, हो केलं असतं तर 1000 पोरांच्या पाठीमागे फक्त 800 पोरी महाराष्ट्रात राहिल्या नसत्या. 1000 पोरांच्या पाठीमागे किती पोरी आहेत महाराष्ट्रात प्रकाश पाटील?
ते असो किती, पण तुटवडा कितीचा आहे? 1000च्या मागे 800, 200चा तुटवडा आहे. मग त्या 200ना काय करायचं आहे? गांजाच फुकायचा आहे भाऊ वट्यावरले. फक्त गांजा फुकायचा असेल तर एक मंत्र म्हणावा लागतो, तो माझ्याकडून शिकून घ्या. गुडगुड गुलगुल चिलम करी चतुराई, खोपरवाली माय तूने दुनिया दिखाई, बम भोले बम भोले, दे चांदी सोने के गोले, शिवशंकर कैलाश का राजा, चिलिम भरा है ताजा, तू दम लगाने आजा. फार कठीण काळ आहे.
दुनिया क्या जाने हो दादा. क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, ओ क्या जाने कोई क्या जाने, ओ क्या जाने कोई क्या जाने.
ताळी, ताळी.
मुझे मिल गया, मुझे मिल गया, मुझे मिल गया मन का दुनिया क्या जाने, ओ मेरी लगी श्याम धरती, दुनिया क्या जाने.
ऐका.